मी नंदकुमार पाटील, प्रभाग क्रमांक सहा ब मधनं सर्वसाधारण जागेमध्येसाठी चिकाटीनं ह्या विटे शहराचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.
विटा शहराचं सांगा ना निवडणुकीचं, संपूर्ण विटा शहराचं सांगा कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं कशा पद्धतीने जात आहे.
शहराचा का विकासामध्ये अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न सुहास भैयाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र शासन त्यांच्या पाठीशी आहे. ते स्वतः विकासासाठी धडपडणारं नेतृत्व आहे. अमोलदादा आणि सुहास भैया यांच्या नेतृत्वाखाली विट्यातले जे काय अपुरे प्रश्न आहेत, स्टेडियम असेल, नाट्यगृह असेल, भुयारी गटार असेल, पार्किंगचा प्रश्न असेल, गार्डनचा प्रश्न असेल, ह्या अनेक सगळ्या प्रश्नाला ह्या पाच वर्षामध्ये निश्चितपणानं सुहास भैया ताकद देतील अशा म्हणून आम्ही त्यांच्यामार्फत उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
विश्वजित कदम साहेबांनी सांगितलं होतं की काँग्रेस दुभंगणार नाही.
हां, काय म्हणले?
विश्वजित कदम साहेबांनी सांगितलं होतं काँग्रेस काँग्रेस आम्ही कुणाच्या दावणीला बांधणार नाही असं सांगितलं.
विश्वजित कदम साहेबांचा सुद्धा पाठिंबा यांनाच आहे, कारण तिकडं धर जातीवादी पक्षांना ते पाठिंबा देऊ शकत नाहीत, त्यामुळे त्यांनी सुहास भैयांनाच पाठिंबा द्यायला सांगितलं.
शिवसेनेला पाठिंबा.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.